जायचे. बरं जायनात का बाबा, सत्कारणी तरी लावा. हे काय असं मानल्यावर परळीचा विकास कसा व्हायचा? आणि कशाला कोण माणसं 1,45,000 का 42,000 नाही निवडून यायचे तर काय होतं ना माणसं इतकाला मानलं. हा, एक 73 कोटी रुपये उचललेत, 73 क्रोर, 73 कोटी रुपये कशाला म्हणते? आणखी त्यात 17 घातले तर 100 कोटी होते. हा, आणि हा एकाच फक्त कार्यकारी अभियंता ते दोन का एक बरोबर चार्ज दिलाय. संजय मुंडे जे बिचारा कोण आहे, डेप्युटी इंजिनियर आहे, त्याला चार्ज द्यायचा एक दिन का सीएम. अनिल कपूरचा पिक्चर होता ना, एक दिन का सीएम, नायक पिक्चर होता, त्याच्यात अमरीश पुरी एक होता आणि अनिल कपूर एक होता.
नायक.
त्याच्यात ते म्हणतो हसत हसत, पत्रकार असतो तो अनिल कपूर, तो म्हणतो मेरे को एक दिन का सीएम बनाओ. अमरीश पुरी म्हणतो इसको बना दो एक दिन का सीएम, एका दिवसात पुरा काटा काढतो. तसा एक दिन का आमचा संजय मुंडे एक दिन का एक्झिक्युटिव्ह इंजिनियर गेला बिचारा. आता हे काय गपा गप पैसे उचलायचे, 37 कोटी रुपये एका दिवशी उचलायचे, हा दुसऱ्या दिवशी 16 कोटी एकदा उचलायचे, 5 कोटी एकदा उचलायचे आणि 14 कोटी एकदा उचलायचे. हे बघा ना, 37 कोटी 70 लाख, 14 कोटी 46 लाख, 16 कोटी 20 लाख, 5 कोटी बर्दापूर पूस डुप्लिकेट. सरकारने सांगितलं हे डबल पैसे उचलले तरी बी काहीच नाही. अरे मग हे नेमकं कोणाची शिळी कोणाला पिती आणि कोणाचं काय चाललंय याचा मेळ तरी लागला पाहिजे ना. हे किती भयानक आहे. आणि हा
मग हे उद्या अजित दादांना हे सगळं दाखवणार आहेत का तुम्ही?
पीडीएफच पाठवतो ना अजित दादांना, काय तकलीफ त्यांना घ्यायची. अजित दादाकडले पीए डिकले अजून 10-15 पीए सगळ्याला पीडीएफ पाठवतो.
स्वतःहून.
दादा यांना अभ्यास करायला बसवा. उद्याच्या उद्या नाही, उद्या आता पहिला दिवस आहे त्यांचा.
देशमुख हत्या प्रकरणाला आज 50 दिवस होत आहेत.
हो,
Krushna Andhale आजही फरार आहे. कसं पाहता?
नाही, Krushna Andhale हा पोरगा, त्याच्याबद्दल मी माहिती घेतली पोलिसांकरवी. SIT चांगलं काम करते, आमचं जिल्ह्याची LCB सुद्धा चांगलं काम करते. काही पोरांची नावं पेपरला, टीव्हीला वगैरे येतात. माझी विनंती आहे वरिष्ठ लोकांना किंवा माहिती देणारा, की चुकीच्या माहिती देऊ नये. ज्या पोरांनी LCBच्या भाग शेलार, बाकीचे काही जे मुलं आहेत, यंग मुलं आहेत, ही 6 पैकी 5 आरोपी ह्यांनीच पकडले आणि त्यांचेच नावं टीव्हीवर येतात आकाशी संबंधित. आज तोंड हाणून घेते ना लोक. त्यामुळं माझी विनंती आहे तुम्हाला सुद्धा, बीड जिल्ह्याच्या जे कोणी आपले तुम्ही प्रतिनिधी आहे, तुम्ही बी वरच्यांना कळवा की बाबा बीडच्या बाबतीमध्ये सगळ्याच जणांचे सगळेच नावं लगेच फ्लॅश होऊ नयेत, अशा प्रकारची विनंती आहे. हा Krushna Andhale हा पोरगा संभाजीनगरला, मी त्याची माहिती काढली, संभाजीनगरला पोलिसाची तयारी करत होता पूर्वी, परंतु तो पोलिसाची तयारी करता करता गुन्हेगारीकडे वळला. यापूर्वी त्यांनी तिथेही काही गुन्हे केलेले आहेत संभाजीनगरला. आणि 5 का 7 पत्र्याचं घर आहे, गरिबी आहे. आणि त्याला फारसं काही घराबद्दल, म्हणजे हे मी म्हणत नाही, आपल्या घराबद्दल आईवडिलांबद्दल प्रेम असतंच, पण न जाणो त्या लेकराला त्याच्या घराची ओढ नाही किंवा त्याच्या घराकडं अनेक दिवस तो संपर्काविना राहतो, असा त्याची हिस्ट्री आहे. त्याच्यामुळं कदाचित आत्ता तो एक राज्य सोडून दुसऱ्या राज्यात, दुसरं राज्य सोडून तिसऱ्या राज्यात किंवा आणखी कुठं नेपाळकडे इकडे तिकडे सरकलाय का, असं काही घडलं असेल. पण एक राहिले तेवढं एक म्हणजे Krushna Andhale हे या पोऱ्याला अटक झाली पाहिजे. हा आरोपी आहे, त्याचा रोल पण त्याच्यामध्ये आहे, कारण संतोष देशमुखच्या बाबतीमध्ये सगळ्यांचेच रोल जवळपास सारखे आहे. आणि 50 दिवस झाले, दुर्दैव आहे, 50 दिवस अजूनही एक आरोपी आहे, ठीक आहे, पण आमचं समाधान आहे. आणि दुसरं म्हणजे उज्ज्वल निकम साहेबांची ऑर्डर <clears throat> ही निघालीच पाहिजे.